Talathi Bharti 100 day free challenge यूट्यूबवरती free course आपण लॉन्च केला आहे. त्यातील हा पहिला दिवस. पहिल्या दिवशी आपण बघणार आहोत आज मराठी व्याकरण. चला तर सुरू करूया. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रांनाही शेअर करा.
परत एकदा स्वागत मित्रांनो, Day 1 Marathi Vyakaran 100 Day Challenge मधील हा पहिला व्हिडिओ. तर आपण बघत आहात संधी. हा जर टॉपिक केला नाही तर आपली संधी जी आहे ती सुवर्ण होण्याची चान्सेस कमी आहे. मराठी व्याकरण स्पर्धा परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाचा हा टॉपिक. तर सखोल ज्ञान आवश्यक आहे या टॉपिकमधले आणि संधी हा त्यातील एक महत्त्वाचा घटक. तर संधी काय आहे? दोन किंवा अधिक वर्ण, याला आपण अक्षर असं म्हणतो, एकमेकांजवळ आल्याने त्यातील एका वर्णामध्ये किंवा दोन्ही वर्णामध्ये बदल होऊन एक नवीन वर्ण म्हणजे शब्द किंवा अक्षर तयार होण्याच्या प्रक्रियेला आपण संधी म्हणतो. तर वर्ण एकत्र येतात, ज्याला आपण दोन निकटवर्ती वर्ण असे म्हणतो, ते एकत्र येतात आणि बदल होऊन काय होते तर एक नवीन वर्ण, त्यातून एक नवा वर्ण निर्माण होत असतो. तर स्पर्धा परीक्षेत संधीचं महत्त्व परत एकदा रिपीट करूया आपण, कोणत्या प्रकारे क्वेश्चन्स आहेत. तर मराठीतील हा सर्वात महत्त्वाचा एक भाग, संधी या घटकावरती आधारित प्रश्न कसे असतील तर बहुपर्यायी. आणि आपण जर तलाठी भरतीमध्ये बघितलं तर बहुपर्यायी असते आणि संधी विग्रह करणे किंवा संधी ओळखणे या दोन प्रकारचे क्वेश्चन्स बहुपर्यायीमध्ये येतात. व्याकरण शुद्धतेमध्ये काय तर अचूक मराठी लेखन आणि वाचनासाठी सर्वात महत्त्वाचा आवश्यक हा घटक आहे. थोडंसं महत्त्व बघतो आपण. आणि गुण मिळवण्याची संधी जर पाहिली तर संधीचे नियम समजले आणि सोपं आहे, हे गुण सहज मिळून जातात. यामुळे संधीचे सखोल ज्ञान मिळवणे अत्यंत आवश्यक आपल्या तलाठी भरतीसाठी. तर संधीचे मुख्य प्रकार कोणते? आपण जसं बघितलं संधी काय आहे, यानंतर प्रामुख्याने मुख्य तीन प्रकार पडतात, स्वर संधी, व्यंजन संधी आणि विसर्ग संधी. तर स्वर संधी काय? दोन स्वर एकत्र येऊन संधी तयार होते, याला आपण स्वर संधी म्हणतो. दोन स्वर ज्यावेळेस अ, आ, इ, ई पर्यंत हे जे स्वर आहे. त्यानंतर व्यंजन संधी ज्यावेळेस आपण बघतो तर व्यंजन आणि स्वर किंवा व्यंजन व्यंजन एकत्र येऊन जी संधी निर्माण होते त्याला आपण व्यंजन संधी असं म्हणतो. त्याच्यामध्ये व्यंजन सर्वात महत्त्वाचा घटक. विसर्ग संधी, विसर्गापुढे स्वर किंवा व्यंजन आल्याने संधी निर्माण होते. परत एकदा विसर्गापुढे स्वर किंवा व्यंजन ज्यावेळेस येतं त्यावेळेस ही विसर्ग संधी निर्माण होत असते. बघूया थोडेसे एक्झाम्पल्स. स्वर संधी, जेव्हा दोन स्वर एकमेकांजवळ येतात त्यातून जो बदल घडून नवीन स्वर तयार होतो त्याला आपण स्वर संधी असं म्हटलंय. उदाहरण राम प्लस आल, रामाल. यामध्ये स्वर जर बघितले आपण तर अ आणि आ हे स्वर एकत्र झालेले आहेत आणि आ जसं राम आल, राईट. त्यानंतर बघा गुरु प्लस ईश्वर, गुरुश्वर. उ गुरुचा आणि ई जो ईश्वराचा, त्यापासून उ आपण तयार केलेला गुरुश्वर. त्यानंतर विद्या प्लस अर्थी, यापासून एक नवीन शब्द विद्यार्थी. आ आणि अ यापासून एक नवीन स्वर आपण तयार केला आहे आ. कवी अधिक ईश्वर, कवीश्वर. ई आणि ई दोन्ही स्वर आहेत आणि त्यापासून एक नवीन स्वर तयार झाला आहे, राईट. तर ई. त्यानंतर नियम आपण थोडेसे बघितले तर सजातीय स्वर जवळ आल्यास दीर्घ स्वर तयार होतो. सजातीय म्हणजे सोबत सोबत जर असतील तर त्याच प्रकारचा तयार होतो दीर्घ स्वर, जसा हा ई आहे दीर्घ स्वर. त्यानंतर विजातीय स्वर जर जवळ आले तर जो नवीन स्वर तयार होतो. उदाहरणार्थ गुणादेश किंवा वृद्धादेश, हे जसे वेगवेगळे आहेत, विजातीय आहेत, याच्यापासून हा तयार आ झालेला आहे. त्यानंतर व्यंजन संधी. पहिल्या शब्दातील शेवटचे अक्षर व्यंजन असते. पहिल्या शब्दातील शेवटचे अक्षर जे आहे हे व्यंजन आहे, जसे की जगत, त. त्याच्या पुढे येणाऱ्या शब्दातील पहिले अक्षर स्वर किंवा व्यंजन असल्यास त्याला आपण व्यंजन संधी म्हणून. इथं बोलताना आपण बोललो होतो आपल्या व्याख्येमध्ये की स्वरासोबत व्यंजन किंवा स्वरासोबत स्वर जर येत असेल तर या ठिकाणी आपण जे शेवटचे अक्षर बघितलं व्यंजन, व्यंजनासोबत स्वर आणि व्यंजनासोबत जर व्यंजन येत असेल तर या ठिकाणी आपण व्यंजन अधिक स्वर आणि दुसरे जे व्यंजन व्यंजन अशा दोन पद्धतीचे व्यंजन संधीमध्ये उदाहरणं असतात. जगत अधिक ईश, जगदीश, यामध्ये त हा व्यंजन आहे आणि ई हा स्वर आहे, जगदीश तयार होतो नवीन संधियुक्त शब्द. व्यंजन अधिक व्यंजन जर आपण पाहिले तर सत अधिक कर्म, सत हा त जो आहे हा व्यंजन आहे आणि कर्म मधील क जो आहे हाही व्यंजन, म्हणजे व्यंजन व्यंजन एकत्र आले त आणि क, त क, राईट. हा एक या ठिकाणी व्यंजन तयार झालेला आहे. या ठिकाणी आपण संधीचे व्यंजन संधीचे अनेक उपप्रकार पडतात, ज्यामध्ये अनुनासिक संधी, प्रथम व्यंजन संधी, तृतीय व्यंजन संधी इत्यादी प्रकार आहेत. त्या अगोदर आपण विसर्ग संधी बघूया. जेव्हा पहिल्या संधी शब्दातील जे शेवटचे शब्द आहे, अक्षर आहे, हे विसर्ग असून त्या ठिकाणी जर आपण पाहिले तर या पद्धतीचे विराम दिलेला असतो. त्याच्यापुढे स्वर किंवा व्यंजन आल्यास त्या विसर्गामधील बदल होऊन जो संधी तयार होतो त्याला आपण काय म्हणतो, विसर्ग संधी. जसं नमः ते नमस्ते, इथं आपण बघितलं तर हा विसर्ग आहे आणि पुढे जर आपण बघितलं तर स, जसं स अर्धा स जोडून इथे तयार झालेला आहे, तर विसर्गास आपण बघितला तर स होतो. मनोरथ, मनोरथ, ओ असा विसर्ग तयार झालेला आहे. नि आणि चय, निश्चय, तर या ठिकाणी आपण बघितलं तर विसर्ग कोणत्या प्रकारचे तयार झाले, जसं स आहे, श आहे, दुसरा षटकोनाचा श, र आणि ओ असे विविध बदल होत असतात. याला आपण काय म्हणतो, विसर्ग संधी.
संधीचे प्रकार जसं एक परत एकदा आपण बघितलं तर बघा इथे नियम आपण बघितले स्वर संधीमध्ये, तर स्वर अधिक स्वर नवीन स्वर तयार होतो या ठिकाणी. आणि उदाहरण देव आलय, देवालय, दोन्ही स्वर स्वर आपण एकत्र केले. त्यानंतर व्यंजन संधी, यामध्ये व्यंजन अधिक स्वर किंवा व्यंजन अधिक व्यंजन, नवीन जे तयार होते ते व्यंजनच तयार होते, जसे की सतजन तर सज्जन. त्यानंतर विसर्ग संधी, विसर्ग संधीमध्ये विसर्ग अधिक स्वर आणि व्यंजन त्याला लावून तर विसर्ग बदलतो. आणि जसं दु जन दुर्जन, इथं र असा विसर्ग तयार झाला. या तक्त्यामुळे बघितलं तर आपण एकदम तुलना करून एक पटकन लक्षात ठेवू शकतो. सामान्य चुका यावरती आणि काही उपाय जर बघितले तर थोडीशी नियमांची आपण दुर्लक्षता करतो. प्रत्येक संधीच्या जे काही नियम आहेत ते व्यवस्थित समजून घेणे आणि प्रकार व्यवस्थित लक्षात ठेवणे, घाईघाईने उत्तर देणे, संधी विग्रह करताना किंवा ओळखताना शब्दाचा मूळ अर्थ आणि उच्चार तपासायचा, अर्थ बदलला नाही पाहिजे. त्यानंतर सरावाचा अभाव, जास्तीत जास्त उदाहरणांचा आपण प्रॅक्टिस केला तर चुकांमधून शिकायला भेटेल. या व्हिडिओच्या खाली तुम्हाला एक जास्तीत जास्त सराव करण्यासाठीचा PDF available करून दिलेला आहे, तो तुम्ही डाउनलोड डिस्क्रिप्शनमधून करा. अपवादांकडे दुर्लक्ष, काही संधी नियमांना अपवाद असतात, त्यांचा विशेष अभ्यास करणे गरजेचं आहे. त्या PDF मध्ये हेही तुम्हाला काही उदाहरणं पाहायला मिळून जातील. तर सर्व महत्त्वाचे जे आहे ते संधी हा विषय आपण नीट समजून घेतल्यास स्पर्धा परीक्षेमध्ये एक चांगलं 2 मार्क आपण हमखास फिक्स करतोय. प्रत्येक संधीचे प्रकाराचे नियम लक्षात ठेवणे, उदाहरणासह सराव करणे, नियम आणि अपवाद यांची तुलना करणे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आपल्या.